वैष्णवी हगवणे प्रकरणातील सगळ्यात मोठी बातमी, निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक. एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील मुख्य फरार आरोपी निलेश चव्हाणच्या मुसक्या अखेर पोलिसांनी आवळल्या आहेत. त्याला नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवीच्या आईवडिलांना धमकावल्याचा त्याच्यावर आरोप आहे. समोर आलेल्या माहितीनुसार निलेश चव्हाण हा हगवणे कुटुंबियांच्या जवळचा व्यक्ती आहे. त्याला नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाण याच्याकडे होतं. वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबाला बंदूक दाखवून धमकावल्याचा आरोप आहे आणि त्यानंतर देखील त्याची काही प्रकरणं समोर आली होती. त्यानंतर तो फरार झाला होता. त्याच्या विरोधात स्टँडिंग वॉरंट देखील काढण्यात आलेलं होतं. सुरुवातीला पोलिसांच्या तीन पथकांकडून निलेश चव्हाण याचा शोध घेण्यात येत होता. त्यानंतर पोलिसांची पथकं वाढवण्यात आली. सहाय्यक पोलिसांच्या पथकाकडून निलेश चव्हाणचा शोध सुरू होता. अखेर आज त्याला नेपाळमधून अटक करण्यात आली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळमध्ये जाऊन त्याला बेड्या ठोकल्या. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तसेच वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना धमकावल्याचा आणि त्यांच्यावर बंदूक रोखल्याचा देखील त्याच्यावर आरोप आहे. हा गुन्हा दाखल होता, तो फरार झाला होता. त्याने नेपाळ गाठलं. अखेर त्याला आज पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवीची नणंद असलेल्या करिश्मा हगवणे हिचा तो मित्र आहे. अखेर आता पोलिसांनी त्याला नेपाळमधून अटक केली आहे. त्याच्या अटकेनंतर आता या प्रकरणात आणखीन काही महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.